बापरे! आष्टी येथील तेलाई घाटात वाघोबा आले आडवा, भजन मंडळीला वाघोबाचे झाले दर्शन. आष्टी वरुड मार्गावरील तेलाई घाटात काल रात्री एकच्या दरम्यान वरुडवरून अंतोरा येथे परत जात असलेल्या भजन मंडळीला वाघोबा आडवा आला. अचानकपणे प्रदीप सातघरे, अजय उईके आदींना वाघोबा दिसतात भाविक मंडळी धास्तावली. त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली. वाघोबाने मात्र या मंडळींना दर्शन देऊन वाघोबा जंगल अधिवासात आरामाने आणि डौलाने निघून गेले. आष्टी तालुक्यातील अंतोरा येथील निर्भय गुरुदेव सेवा मंडळ वरुड येथे कीर्तन भजनाच्या कार्यक्रमात गेले होते. तेथून कार्यक्रम आटपून ते परत अंतोरा येथे जात असताना आष्टी तेलाई माता परिसरात वाघ चारचाकी गाडीसमोर आला. त्यांनी गाडी मागे रिव्हर्समध्ये नेली. तेलाई घाटात चढ असल्यामुळे एका ट्रकचे ड्रायव्हर व चालक रात्री एकच्या दरम्यान खाली बसले होते. ट्रक नादुरुस्त होता. या भजन मंडळींनाही हे दोघे दिसताच त्यांनी खाली उतरून भजन मंडळींनी वाघ दिसल्याची बाब त्यांच्या लक्षात आणून दिली आणि त्यांना आपल्या कारमध्ये बसून सुरक्षित जागेवर सोडून दिल्याची माहिती अंतोरा येथील राहुल वाघ यांनी दिली आहे.